साई अनाथ आश्रमात जनकल्याण सेवा समितीचे रक्षाबंधन शिर्डी येथे संपन्न. दिनांक 19 ऑगस्ट रोजी हिंदू धर्मात रक्षाबंधनला अतिशय महत्त्व आहे. हा सण प्रत्येक घरात मोठ्या उत्साहाने साजरा होत असतो. पण अनाथ आश्रमातील भगिनी या सणापासून वंचित राहतात. आश्रमातील भगिनींना भाऊ आहे की नाही, ते कुठे आहे ते माहीत नाही, ते भेटतील का नाही याची त्यांना माहिती नसते. म्हणूनच येवला येथील जनकल्याण सेवा समितीचे अध्यक्ष नारायणमामा शिंदे व समितीचे सर्व सदस्यांनी आज शिर्डी येथील साईबाबाच्या पुण्यभूमीत साई अनाथ आश्रमात जाऊन तेथील 41 भगिनींच्या हातून राखी बांधून घेतली व त्यांना प्रेमाची भेट म्हणून साडी चोळी भेट देण्यात आली. या प्रसंगी सर्व उपस्थितांना मिठाईचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून शिर्डीचे हबप श्री बाळकृष्ण सुराशे महाराज व प्रसिद्ध व्यंगचित्रकार श्री प्रभाकर झळके सर उपस्थित होते. रक्षाबंधन हा सण पांडवांपासून कसा सुरू झाला हे उपस्थित महिलांना आपल्या भाषणातून नारायण मामा शिंदे यांनी सांगितले. हबप सुराशे महाराज व झळके सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी समितीचे उपाध्यक्ष दिगंबर कुलकर्णी, सदस्य किशोर कुमावत, सुदाम दाने, प्राध्यापक दत्ता नागडेकर, सूरजमल करवा, विजय पोंदे, सुधाकर भांबारे, शशिकांत मालपुरे, श्लोक शिंदे, राजेंद्र ताठे आदी मान्यवर उपस्थित होते. रक्षाबंधनाचा हा उपक्रम गेल्या 22 वर्षापासून समितीद्वारे वेगवेगळ्या ठिकाणी राबवण्यात येत असतो. तसेच जनकल्याण सेवा समितीचे सर्व सदस्य अचानक आले व आश्रमातील महिलांना बहीण म्हणून त्यांना साडी चोळीची भेट दिली. भाऊ बहिणीचे खरे प्रेम आम्हाला आज दिसून आले. या उपक्रमामुळे महिलांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. असेच प्रेम आमच्या सदैव असू द्या, अशी प्रतिक्रिया आश्रमाचे संचालक डॉक्टर गणेश दळवी व हबप सुराशे महाराज यांनी व्यक्त केले.
बहिणीचं रक्षण करण्याची जबाबदारी भावावर आलेली आहे. हा एक मोठा धार्मिक आणि चांगला एक कार्यक्रम इथे साजरा केला. आमचे नारायण मामा शिंदे यांचं एक जनकल्याण समिती नावाची एक संस्था आहे, त्यामार्फत वर्षभर निरनिराळे कार्यक्रम चालत असतात. आजचा कार्यक्रम आज इथे घेतला, याच्या आधी अशाच निरनिराळ्या ठिकाणी जिथे आवश्यकता आहे अशा ठिकाणी आम्ही एक कार्यक्रम घेत असतो. आम्ही सर्वजण बरोबर जातो. तसंच दिवाळीच्या वेळेस सुद्धा असंच फराळाचा वाटपाचा कार्यक्रम करीत असतो. जून जुलैमध्ये वह्या पुस्तकं वाटपाचा कार्यक्रम करतो. मित्रांनो, असं एका कवीने म्हटलंय, सर्वत्र माणसंच दिसतात, सर्वत्र माणसंच दिसतात, माणुसकी कुठे असते हो? त्या कवीचं नाव मला माहीत नाही, त्याचा पत्ता माहीत नाही. त्याला सांगितलं असतं, अरे इथे ये, माणुसकी पाय आमच्या महाराजांकडे, आमच्या नारायण मामांकडे माणुसकी, इथे माणुसकी कुठे?
आज रक्षाबंधन, आपल्या हिंदू धर्मामध्ये रक्षाबंधनाला फार महत्त्व आहे. भाऊ बहिणीचं नाजूक नातं जर बघायचं असेल तर प्रत्येकाने आपल्या हिंदू धर्मामध्ये जन्म घ्यावा आणि भाऊ बहिणीचं प्रेम कसं असतं हे बघावं. ही रक्षाबंधन हे पांडवांपासून चालत आलेले आहे. सगळ्यात पहिले बृहस्पती ऋषींनी पांडवांना राखी बांधली आणि विजयी भव असा आशीर्वाद दिला, तेव्हापासून हे चालत. त्यानंतर राजपूत घराण्यामध्ये राजपूत राजे ज्यावेळेस युद्धाला जायचे त्यावेळेस रक्षा आपल्या आईच्या हातून, बहिणीच्या हातून आणि इतर सगळ्या समाजाच्या महिलांकडून राखी बांधून घेत आणि विजयी भव असा आशीर्वाद प्राप्त करून घेत आणि मग ते युद्धाला जात होते. आज आम्ही या ठिकाणी साईबाबाच्या भूमीमध्ये साई आश्रया या आश्रमामध्ये आलेलो आहे. अहो, या भगिनींना भाऊ आहे का नाही माहीत नाही, असतील तर कुठे आहे ते माहीत नाही, ते येतील का नाही ते सुद्धा माहीत नाही. आणि म्हणूनच आम्ही जनकल्याण सेवा समितीचे येवला सगळे सदस्य या ठिकाणी आलो आणि या बहिणींना आम्ही एक प्रेमाची भेट म्हणून इथं साडीचोळी दिली आणि त्यांच्या हातून आम्ही रक्षा बांधून राखी बांधून घेतलेली आहे आणि त्यांचे आशीर्वाद आमच्या कायम पाठीशी राहो अशी मी त्यांना विनंती करतो. आज रक्षाबंधन आपण बघितलं का प्रत्येक ठिकाणी हा मोठ्या उत्साहाने साजरा होत असतो आणि आम्हाला खूप आनंद आहे. आमचा हा जनकल्याण सेवा समितीचा 22 वर्ष आहे. आम्ही प्रत्येक वेळेस अलग ठिकाणी, अलग खेड्यावर, पाड्यावर, आश्रमामध्ये जात असतो. मागच्या वर्षी आम्ही लासलगाव येथील अनाथ आश्रम आहे, जय बाबाजी जय जनार्दन आश्रम, तिथे हा सण साजरा केला. तिथेही अशा मोठ्या संख्येने सगळे बालगोपाल, वयस्कर माणसं खूपच तिथे हजर होते. अशा प्रकारे आमचा हा कार्यक्रम सतत चालूच असतो. मी सगळ्यांना आशीर्वाद देतो या मुलांना का त्यांनी सरांनी सांगितलं खूप खूप मोठे व्हा, पण आपण समाजाचे काही देणे लागतो. मोठे झाल्यानंतर या आश्रमाला तुम्ही कधी विसरू नका. कुठेही जा, तुमचे लग्न होतील, तुम्ही उद्योगधंद्याला लागाल, पण या आश्रमाला कधी विसरू नका. या आश्रमाची आठवण ठेवा, या आश्रमाला दरवर्षी भेट द्या. या ठिकाणी डॉक्टर गणेश दळवी आहे, ते तर खरंच त्यांनी म्हणजे आपण म्हणतो का एखादं शिवधनुष्य कसं उचलतो ते पेलण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि भगवंत त्यांना अशी सद्बुद्धी देव का यांचं कार्य हे त्यांच्या धडाडीने पुढे जावो आणि त्यांना ईश्वराचे आशीर्वाद प्राप्त होतील. आमचे बाळकृष्ण महाराज सुराशे या ठिकाणी ते सेवा देतात. मला खूप आनंद झाला. ते साई कथाकार आहे आणि ते या आश्रमामध्ये वारंवार येतात, भेट देतात. खूपच आनंद वाटला या ठिकाणी. असंच प्रेम राहू द्या अशी सर्वांना मी विनंती करतो. धन्यवाद, धन्यवाद.
ओम साईराम. सर्वप्रथम आज आपल्या साई आश्रय परिवारामध्ये जनकल्याण समिती यांचे सदस्य तसेच आपले आदरणीय हबप बाळकृष्ण महाराज सुरासे हे या ठिकाणी आलेले आहेत. या रक्षाबंधनाच्या निमित्त या ठिकाणी आपल्या साई आश्रय परिवाराला त्यांनी भेट दिली. सर्वप्रथम आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत या ठिकाणी करतो. संपूर्ण भारतामध्ये हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम सर्व ठिकाणी प्रत्येक कुटुंबामध्ये असेल, अनेक सामाजिक कार्यक्रम असेल या ठिकाणी होत आहे. अनेक लांबून भाऊ बहीण या ठिकाणी आपण पाहतो की रक्षाबंधन कार्यक्रम हा साजरा करत आहे. जे भाऊ आज आपल्या बॉर्डरवर असतील, आर्मीमध्ये असतील, ते देखील व्हिडिओ कॉलिंगद्वारे आपल्या बहिणींना शुभेच्छा देत असतील, भेटत असतील. परंतु जे दूर आहे, जे येऊ शकत नाही, ज्या परिस्थितीनुसार त्यांना काही अडीअडचणी, परंतु काही भाऊ बहीण अशा आहेत की त्यांना काही अडीअडचण नाही, फक्त छोटेसे दोन दोन शब्द त्यांनी एकमेकाचे झालेले म्हणून ते या कार्यक्रमाला हजर राहत नाही. अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. आणि आपलं कुठलंही नातं नसताना आपल्या या ठिकाणी जनकल्याण समिती या ठिकाणी आपल्यांना या आपल्या आजी असतील, या ठिकाणी राहणाऱ्या महिला असतील, यांना बहीण म्हणून या ठिकाणी काहीतरी आपण या ठिकाणी गेलो पाहिजे, यांना शुभेच्छा दिल्या पाहिजे, यांना आपण काहीतरी भेट दिली पाहिजे. अशा निमित्ताने त्यांनी एक अतिशय छान असा कार्यक्रम या ठिकाणी राबवला. खरोखर खूप कौतुकाची गोष्ट आहे की जनकल्याण समितीने हा असा आदर्श कार्यक्रम या ठिकाणी घेतला. आणि आपण पाहतो सगळीकडं की खूप दुरावलेले लोक आहेत, घराघरामध्ये आज वाद आहेत, खूप काही गोष्टी घडत आहेत, म्हणून एकमेकाचे तोंड पाहायला कोणी तयार नाही. परंतु कुठलंही नातं नसताना जनकल्याण समिती असा आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी साजरा करते. नक्कीच मला असं वाटतं भारतात जर असं अनेक ठिकाणी जर असे कार्यक्रम झाले तर कुठल्याही बहिणीला असं वाटणार नाही की आपण आपल्याला भाऊ आज आला नाही, आपण भावाला राखी बांधली नाही. आणि कुठल्याच भावाला वाटणार नाही की आपल्याला बहिणीने आज राखी बांधली नाही, रक्षाबंधन हा आपला एक साजरा झाला नाही, असं दुःख कोणालाही वाटणार नाही. खरोखर तुम्ही या दुःखितांच्या चेहऱ्यावर एक आनंद अश्रू मी बघितले त्यांच्या डोळ्यातून वाहताना, आणि हे अश्रू हे कोणीही निर्माण करू शकत नाही, हे तुम्ही केले. आणि म्हणूनच त्यांना असं वाटलं खरोखर आज आमची रक्षाबंधन या ठिकाणी अतिशय आनंदाने साजरी झाली. आणि मुलांची आणि मुलींची तर संध्याकाळी या ठिकाणी होतच असते, परंतु आजींना नेहमी दुःख असतं की आपण आपले घरचे नाही, आपल्याला भाऊ भेटायला येत नाही किंवा आपण आज सगळ्यांपासून लांब आहोत. परंतु आज त्यांना वाटत असेल की जनकल्याण समिती साई आश्रय परिवारात आली आणि खरोखर आमच्यासाठी आमचे भाऊच आले. अशा पद्धतीने हा एक आगळा वेगळा छान साईबाबांच्या कृपेने हा कार्यक्रम साजरा झाला. पुन्हा एकदा मी जनकल्याण समिती व आपले आदरणीय महाराज ज्यांचं नेहमी मार्गदर्शन असतं यांचे मी आभार व अभिनंदन करतो. ओम साईराम.